श्री स्वामी समर्थ, जय शंकर. स्वामी कृपा प्राप्त म्हणजे काय? जोपर्यंत आपल्या स्वामी समर्थांची आपल्यावरती चांदणकृपा होत नाही तोपर्यंत आपल्याला स्वामी कृपा म्हणजे हे काय सत्य आहे त्याचा अर्थच कळत नाही. आपल्या प्रत्येकाच्या भोवती आपली प्रिय व्यक्ती, आपली आवडती माणसं, आपले प्रियजन हे असतातच. त्यांचा गराडा आपल्या अवतीभोवती असतोच. त्यांची आपण त्यांच्या मना मनाप्रमाणे वागतो, त्यामुळे त्यांची मेहरबानीही आपल्यावरती असते. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात ठेवायला हवी की या व्यक्तींच्या कृपेला एक निश्चितच एक मर्यादा असतात आणि या उलट आपल्या स्वामी समर्थांची जर कृपा आपल्यावरती झाली, ते जर प्रसन्न झाले तर अखंड कृपेचा वर्षाव स्वामी आपल्यावरती करत असतात. स्वामी एवढे भरभरून देऊ लागतात ना की आपण दोन हातही आपले त्यांच्या कृपेचा आशीर्वाद घ्यायला कमी पडतात. तेव्हा आवर्जून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की आपल्या स्वामींचा कृपेचा वर्षाव हा थोपवण्यापलीकडचा आहे. आणि त्याच वेळेला अजूनही गोष्ट लक्षात आपल्याला येते की ज्या प्रियजन व्यक्ती, जी आपली जवळची आपली वाटणारी माणसं आहेत, त्यांच्या कृपेचा वर्षाव आणि आपल्या स्वामींच्या कृपेचा वर्षाव याच्यामध्ये किती फरक आहे. ही आपली जवळची माणसं आपल्यावर किती दिवस कृपा करणार आहे? एक दिवस करतील, दोन दिवस करतील, पण कधीतरी त्यांचा कृपेचा वर्षाव हा थांबेलच ना. पण आपल्या स्वामींचा कृपेचा वर्षाव हा आपल्यावरती अखंडच होत अखंड होत असतो. स्वामी आईसारखी माया, चांदनासारखा शीतलपणा आपल्यावरती पाझरतच असते. म्हणून आजूबाजूला कितीही प्रियजन व्यक्ती असतील तरीही आपण आपल्या स्वामींच्या नामस्मरणात राहावं, आपल्या स्वामींची पूजा करावी. काय हवं असेल ते आपल्या स्वामींकडेच मागावं, त्यांना प्रसन्न करून घ्यावं. मग आपले स्वामी आपल्यावर अशी काही कृपा करतात की आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही. तुम्हाला एकच सांगते की स्वामींची कृपा होणं हे भक्तांच्या भक्ती आयुष्यातला अलौकिक योग आहे. तो दिवस म्हणजे आपल्यासाठी सुवर्ण क्षण असतो. स्वामींच्या प्रेमाच्या दातृत्वाला अक्षरशः सीमा नाही. स्वामींच्या प्रेमाला, त्यांच्या मायेला कुठलीच मर्यादा नाही आहे. स्वामींसारखा दाता, स्वामींसारखी माऊली, आपली स्वतःची आई सोडली तरी या विश्वात दुसरा कुणीही नाही आहे. म्हणूनच माझ्या स्वामी भक्तांनो, मागायचेच झाले तर फक्त स्वामींकडेच मागा. ते तुमच्या सर्व व्यथांची अगदी सुगंधित फुलं करतील. त्यांचीच भक्तिपूजा बांधा, त्यांच्याच नामस्मरणात अखंड राहा. स्वामी तुमच्या भक्तिराज्यात आले की ते तुमचेच होऊन जातात. आणि सर्वच भक्तजनांचा हा खरंच अनुभव आहे. आश्चर्य वाटावे ना एवढं स्वामी आपल्या ओंजळीत सुख अलगदपणे टाकतात. आपल्याला ते कळतही नाही की स्वामींनी आपली ओंजळ कधी भरली आहे ते. शेवटी स्वामींना आपण म्हणतो की स्वामी, तुम्ही मला जे काही देता, माझा जो सांभाळ करता, त्याला अक्षरशः तोड नाही आहे. स्वामी आपली जशी परीक्षा घेतात ना, तसंच स्वामी आपल्याला आपल्या प्रत्येक परीक्षेतनं अगदी अलगद बाहेर काढतात. परीक्षा जरी कितीही कठीण घेत असेल तरी स्वामी हळुवारपणे आपल्याला जपत देखील असतात. फुलासारखं स्वामी आपल्याला जपत असतात. त्यामुळे कुणाकडेही न मागता फक्त स्वामींकडे मागा. स्वामींची कृपा फक्त कृपाच नाही तर स्वामी कृपेचा वर्षाव करतात आणि तो कधी करतात, केव्हा करतात हे आपल्याला कळतसुद्धा नाही. कळत नकळत आपल्या व्यथा, आपले संकटं, आपले दुःख अलगद बाहेर झालेले असतात. आपण त्याच्यातनं सुखरूप बाहेर आलेलो असतो ते आपल्याला कळतही नाही. त्यामुळे आपल्या स्वामींच्या सेवेत राहा, स्वामींची सेवा करा आणि स्वामींचा कृपेचा अनुभव घ्या. इतका अलौकिक अनुभव स्वामी देतील ना की कळणार सुद्धा नाही. आणि खरंच ज्या गोष्टीची आपण आशा सोडली असते ना, ते स्वामी नकळत आपल्या इच्छा पूर्ण करून जातात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतात स्वामी, अशक्य ही शक्य करतात स्वामी.